बाळासाहेब शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त दक्षिण सोलापुरात विविध कार्यक्रम. पत्रकार परिषदेत वाढदिवस गौरव समितीची माहिती. सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष तथा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे तत्कालीन संचालक बाळासाहेब शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती बाळासाहेब शेळके मित्र परिवार दक्षिण सोलापूर गौरव समितीच्या वतीने आज पत्रकार परिषदेत देण्यात आली. 7 ऑगस्ट रोजी सकाळी संपूर्ण दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, शैक्षणिक साहित्य वाटप, गरजू मुलींना सायकल वाटप, आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अन्नदान व फळे वाटप अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती बाळासाहेब शेळके वाढदिवस गौरव समितीच्या वतीने देण्यात आली. यावेळी शोभाश्री संस्थेचे संस्थापक किरण पुजारी, संस्थेचे व्हाईस चेअरमन धर्मराज बल्लारी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रावसाहेब हनुमाने, होटगीचे कल्याणी कोकरे, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष धर्मराज पुजारी, राजूरचे सरपंच लक्ष्मण गडदे, सिद्धराम चोपडे, अप्पाराव हक्के यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
दक्षिण सोलापूरचे नेते, माझे मार्गदर्शक माननीय श्री बाळासाहेब शेळके साहेब यांच्या 60वा हिरक वाढदिवस आपण अतिशय उत्साहामध्ये आणि जोरामध्ये करण्याचे आमच्या समितीने ठरवलेले आहे. त्याकरिता आपण शोभाश्री पतसंस्था किरण पुजारी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण शोभाश्री येथे आयोजित करण्यात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. त्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार बंधूचा मी प्रथमतः स्वागत करतो आणि उपस्थित सर्व कार्यकर्त्यांचंही स्वागत करतो आहे. आणि वाढदिवसांच्या माध्यमातून आपण तालुक्यामध्ये विविध साहेबांना खरं तर तसं वाढदिवस मान्य नाही आहे, तरी देखील आमच्या कार्यकर्त्यांचा उत्सव म्हणून, एक समाजसेवा म्हणून आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्त होटगी येथे भव्य रक्तदान शिबिर कोकरे सरांच्या नेतृत्वाखाली आणि इतर कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेली आहे. त्याचबरोबर शोभा श्रीरत्ना मल्टी हॉस्पिटल मिरज आणि आमचे जावई डॉक्टर गुरु बगली यांच्या माध्यमातून नेत्र रोगींना आणि सर्व रोगींना आपण तपासणीचा उपक्रम आपण हाती घेतलेले आहे. आणि विविध क्षेत्रातील डॉक्टर लोकांना आपण इथं बोलवून आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातील जे कष्टकरी शेतकरी आहे व गरीब जनता आहेत त्या लोकांना आपण एक मदत म्हणून त्यांची डोळे तपासणी आणि जर तपासणीमध्ये त्यांचा मोतीबिंदू जर आढळला तर ते आपण आपल्या वाहनासहित मिरज येथे नेऊन त्याचं ऑपरेशन किती खर्च येऊ द्या ते खर्च करण्याचा मानस आम्ही आमच्या सगळ्या समितीने ठरवलेले आहे. त्याच माध्यमातून गुंजेगाव येथे सिद्धिविनायक शाळेत गोरगरीब मुलांना वह्या वाटप आणि खाऊ वाटप त्या उपास्य सरांच्या माध्यमातून आपण आयोजित केलेले आहे. तसंच राजूर येथे लक्ष्मण गडदे सरपंच यांच्या माध्यमातून अंगणवाडी आणि जिल्हा परिषदच्या मुलांना खाऊ वाटप आयोजित केलेले आहे. त्याचबरोबर बरूर येथे जिल्हा परिषदच्या शाळेतील मुलांना वह्या वाटप आणि खाऊ वाटप असं आयोजित केलेले आहे. आणि विविध क्षेत्रातला कार्यकर्ते आपापल्या परीनं गावडेवाडीमध्ये कार्यक्रम ठेवलेले, कंदरगाव येथे कार्यक्रम ठेवलेले आहे. आणि जे जे उपक्रम आपल्याला आपल्या वाढदिवसानिमित्त करता येईल हे सगळं आपण आपल्या कार्यकर्त्यांच्या उत्साहानं आणि एक सेवापोटी आपण करण्याचे ठरवलेले आहे. आणि सगळ्या लोकांना मी आवाहन करतो, त्या माध्यमाद्वारे आपण सगळ्यांनी याची जरूर आपण सेवा आपण जे आहे ते आपण लाभ घ्यावी अशी त्या तालुक्यातील लोकांना मी विनंती आहे.
शोभाश्री मल्टी ड्रग क्रेडिट कॉपरेटिव्ह सोसायटीचे आमचे मार्गदर्शक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि काँग्रेस कमिटीचे आपले सोलापूरचे माजी जिल्हाध्यक्ष माननीय शेळके साहेब यांचा सालाबादप्रमाणे 7 तारखेला जो वाढदिवस असतो तो वाढदिवस आम्ही आमचे स्नेही व माझे मेहुणे श्री गुरुराज बगले सर यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी करतो. यावर्षी पण सालाबादप्रमाणे गेली 4 वर्ष कुठलीही पेपरबाजी न करता, कुठलीही जाहिरात न करता त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही दक्षिण सोलापूरच्या विविध गावामध्ये सामाजिक उपक्रम पार करतो. हे आमचं चौथं वर्ष आहे. कोरोनाच्या आधी कोरोनामध्ये पण आम्ही असे उपक्रम केले आणि आता ह्या वर्षी पण मोठ्या प्रमाणात आम्ही तो उपक्रम करतो आहे. उदाहरणार्थ मंद्रुपमध्ये नेत्रदान शिबिर असेल, आपल्या औरादमध्ये रक्तदान शिबिर असेल, होटगीमध्ये आमचे मार्गदर्शक व सहकारी कल्याणी कोकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली होटगीला रक्तदान शिबिर असेल. मोठ्या प्रमाणात आम्ही हे सर्व सामाजिक उपक्रम करतो आहे. त्या उपक्रमामध्ये शेळके साहेबांसाठी जे त्यांचे मित्र मंडळ आहेत ते उदाहरणार्थ आमचे राजूरचे सरपंच गावडे सर असतील, आमचे तेलगावचे सहकारी मित्र आमचे मार्गदर्शक धर्मा पुजारी सर असतील, आमचे तुरचे आमचे हनुमान सर असतील व आमचे संस्थेचे मार्गदर्शक, संस्थेचे चेअरमन आमचे धर्मवीर बळ्या सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उद्या येणाऱ्या 7 तारखेला हे सर्व उपक्रम राबवतो आहे. माझे सर्व संस्थेतर्फे आणि आपल्या सर्वांना माहीत आहे, सोलापूर शहरामध्ये मनोरमा परिवारचे मार्गदर्शक श्रीकांतजी मोरे साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारी आमची संस्था Shobhashree multi state multi develop credit society, आम्ही देखील दरवर्षी एक सामाजिक उपक्रम आहे म्हणून एक सामाजिक जाणीवेतून या सर्व कार्यक्रम भाग घेतो आणि आम्ही हा कार्यक्रम पार पाडतो आहे. सध्या आपण सर्व माहीत आहे की 2-3 महिन्यामध्ये विधानसभेचं वातावरण असल्या कारणाने वेगवेगळे लोक वेगवेगळे इच्छा व्यक्त करणाऱ्या लोकांनी त्यांच्या कार्यातून त्यांच्या ह्यातून पेपरबाजी करून किंवा बाकी सर्व उपक्रम करून सामाजिक उपक्रम करून ते त्यांचं प्रदर्शन करतायत, परंतु आमचा तिथं कुठलाही उद्देश नाही आहे, कारण राजकारण शेवटी वेगळं आणि समाजकार्य वेगळं आहे. आणि साहेबांचं देखील वाढदिवस करायला विरोध असतो, परंतु आमचे स्नेही व आमचे मार्गदर्शक आता गेली 4 वर्ष साहेबांचे जावई डॉक्टर गुरु बगले यांचं देखील सांगली आणि मिरजमध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम आहे, सामाजिक काम आहे. त्या कामाची दखल काँग्रेस कमिटीने घेतली. त्यामुळे पुजारी साहेबांना माहिती आहे की सध्या गुरु बगले सर महाराष्ट्र राज्य डॉक्टर सेल संघटनेचे अध्यक्ष आहेत. त्यामुळं त्यांच्या प्रेरणेनं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे उपक्रम करतोय आणि त्या सर्व उपक्रमामध्ये आमच्या संस्था, आमचे सर्व मित्रमंडळी, आमचे स्नेही, आमचे पै पाहुणे हे मोठ्या प्रमाणात आम्ही काम करतोय. मी फक्त आपल्या तालुक्यातील जनतेला विनंती करतोय, जे कोण गरीब असतील, शेतकरी असतील, मजूर असतील, कामगार असतील किंवा त्यांची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती नाजूक आहे, तर सर्वांना विनंती माझी की कुठलीही शंका किंवा शंका न करता तुम्ही नेत्र तपासणी म्हणा किंवा कुठलीही व्याधी असेल तर मिरज येथे तुम्ही नाव नोंदणी करावे. अतिशय पूर्ण संपूर्ण मोफत आपली तपासणी तिथे होणार आहे. आणि त्याचबरोबर मला आता आमचे सहकारी सांगितलं, सायकल वाटप पण कार्यक्रम करतो आपण. तर ते आपल्या तालुक्यातील ज्या कोणी मुली आहेत, ज्या त्यांची परिस्थिती अत्यंत नाजूक आहे, परंतु ग्रामीण भागातून येत आहेत, त्यांना देखील आपल्याला सायकल वाटपचा कार्यक्रम करतो आपण. रक्तदान तर आहेत, वही वाटप आहे, खाऊ वाटप आहे आणि शालेय साहित्याचं पण वाटप आपण दरवर्षी करतोय आणि हे चौथं वर्ष आहे आणि याच्या पुढे पण आम्ही सर्व उपक्रम करत राहतो. तर मला सर्वांना अशी विनंती आहे आणि सर्व वाढदिवस गौरव समिती सर्व पदाधिकारी त्यांच्या ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो की येणाऱ्या 7 तारखेचा कार्यक्रम अतिशय चांगल्या रीतीने पार पडूया आणि जास्तीत जास्त समाज उपयोगाचं काम कसं करतील आपल्याला साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण करूया आणि ते कार्यक्रम अतिशय चांगला होईल अशी मी ग्वाही देतो आणि आपण सर्वांना विनंती करून माझं संपवतो.